नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, ज्या अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना जर कर्तव्य बजा बजावताना अपघाती मृत्यू झाल्यास तर त्यांचं सानुग्रह अनुदान कशा पद्धतीने भेटणार, कोणकोणती डॉक्युमेंट त्यांच्या लाभार्थ्यांनाही जमा करावी लागणार. खरं तर हे अंगणवाडी सेविका मदतनीस जिवंत असताना त्यांना हा सरकारने त्यांच्यासाठी पेन्शन, ग्रॅज्युटी या योजना लागू करून अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना त्याचा उपभोग करून द्यायला पाहिजे. परंतु अंगणवाडी सेविका व मदतनीस यांचा जर कर्तव्य बजावताना अपघाती मृत्यू झाल्यास त्यांना सानुग्रह अनुदान हे लागू करण्यात आलेले आहे आणि लागू करण्यात आलेले अनुदान अनुदानासाठी कशा पद्धतीने त्याचं प्रमाणपत्र असणार, कशा पद्धतीने ते फॉर्म भरायचा, हे सर्व सविस्तरपणे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचे अपडेट आणि माहिती सर्वात प्रथम तुम्हाला भेटेल. तर बघा, विषय बघा तुम्ही पाहू शकता, दिनांक बघा अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीस. एकात्मिक बाल विकास सेवा योजना आयुक्तालय महाराष्ट्र राज्य नवी मुंबई यांच्याकडून हा एक परिपत्रक आलेला आहे. प्रति बघा, विभागीय उपायुक्त महिला व बाल विकास सर्व, जिल्हा कार्यक्रम अधिकारी मा महिला व बाल विकास जिल्हा परिषद सर्व, तसेच बघा बाल विकास प्रकल्प अधिकारी नागरी प्रकल्प सर्व. तर बघा विषय बघा, अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना कर्तव्य बजावताना अपघाती मृत्यू झाल्यास सानुग्रह अनुदान लागू करण्याबाबतचं हे परिपत्रक आहे. आणि या परिपत्रकामध्ये त्यांना कशा पद्धतीने त्यांच्या लाभार्थ्यांना म्हणजे त्यांच्या वारसदारांनी कशा पद्धतीने फॉर्म भरावा हे सर्व सविस्तरपणे मी डि डिटेलमध्ये सांगणार आहे, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. खरं तर ही गोष्ट अतिशय दुःखाची आहे, कोणत्याही अंगणवाडी सेविका मदतनीससोबत असं होऊ नये, परंतु जर ते झालंच तर ते कशा पद्धतीने त्यांच्या लाभार्थ्यांना सानुग्रह अनुदान बघा पाच लाख रुप दहा लाख रुपये ते पाच लाख रुपये एवढं सानुग्रह अनुदान त्यांच्या लाभार्थ्यांना भेटणार आहे. तर सरकारने हे जे अनुदान त्यांना त्यांच्या मृत्यू झाल्यानंतर जे भेटणार आहे, सरकारला माझी एकच कळकळीची विनंती आहे की त्या महिलांना मृत्यू झाल्यानंतर हे अनुदान देण्यापेक्षा त्या महिला जिवंत आहेत तोपर्यंत त्यांना पेन्शन, ग्रॅज्युटी देऊन हे अनुदान त्यांना द्यावे, अशी माझी या व्हिडिओच्या माध्यमातून विनंती आहे. तुम्हाला जर याच्याबद्दल काही कमेंट असेल, तुम्हाला जर याच्याबद्दल काही वाटत असेल तर मला कमेंट करून कळवा, कारण की मला तर असं वाटतंय की सरकारने हे सानुग्रह अनुदान ज्यांची लहान मुले आहेत, मग समजा आता एखादी महिलेची लहान मुले आहेत, अंगणवाडी कर्मचाऱ्यांची लहान मुले आहेत, जर त्यांचा अपघाती मृत्यू झाला तर त्या मुलांसाठी तर ही एक चांगलीच गोष्ट आहे. परंतु ज्या अंगणवाडी सेविका व मदतनीस या रिटायरमेंटला आलेल्या आहेत तर या अंगणवाडी सेविका व मदतनीसांचा सुद्धा या सरकारने विचार करायला हवा.
त्यांच्यासाठी पेन्शन व ग्रॅज्युटी लागू करण्यात यावी, हे यांच्यासाठी लागू केलेलं आहे. अंगणवाडी सेविका व मदतनीससाठी आपल्या सर्वांसाठी हे लागू केलेलं आहे, याचं स्वागतच आहे. परंतु लवकरात लवकर अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना पेन्शन व ग्रॅज्युटीसुद्धा देण्यात यावी ही सरकारला या व्हिडिओच्या माध्यमातून विनंती आहे. तर चला त्याचा संदर्भ काय आहे ते जाणून घ्या. बघा, उपरोक्त संदर्भीय विषयान्वये विषयान्वये अंगणवाडी सेविका व मदतनीस यांचा कर्तव्य बजावत असताना बघा कर्तव्य बजावत असताना अपघाती मृत्यू झाल्यास दहा लाख रुपये व कायमस्वरूपी अपंगत्व आल्यास पाच लाख रुपये एवढे सानुग्रह अनुदान लागू करण्याबाबत उपरोक्त शासन निर्णयात नमूद आहे. आपल्या अधीनस्थ अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्या अपघातात मृत्यू झाल्यास सानुग्रह अनुदानासाठी प्रस्ताव हा आपल्या कार्यालयात सादर सादर करताना खालील नमूद कागदपत्रे जिल्हा कार्यक्रम अधिकारी, बाल विकास प्रकल्प अधिकारी नागरी यांच्याकडून स्वाक्षरी करून हे फॉर्म भरायचा आहे. तर बघा त्याची कागदपत्रे कोणते आहेत बघा, अंगणवाडी सेविका असू द्या किंवा मदतनीस असू द्या यांचं मृत्यू प्रमाणपत्र, अंगणवाडी सेविका मदतनीस या अपघातात मृत्यू पावल्याचा पुरावा, म्हणजेच की ज्यावेळेस त्यांचा मृत्यू झाला त्यावेळेस काही पंचनामा किंवा प्रथम खबर अहवाल असतोय तो सादर करावा लागणार आहे. अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्या वारसासाठी म्हणजे वारसाला सानुग्रह अनुदान मिळण्यासाठी अर्ज करावा लागणार आहे. तसेच बघा सक्षम अधिकाऱ्याचे वारस प्रमाणपत्र म्हणजे तहसीलदाराकडून यांचे हेच वारसदार आहेत याचं प्रमाणपत्र द्यावं लागणार आहे. तसेच बघा जिल्हा कार्यक्रम अधिकारी, बाल विकास प्रकल्प अधिकारी नागरी या स यांनी या संबंधीचे अपघातात निधन झाल्याबाबतचे प्रमाणपत्र सुद्धा जोडणे आवश्यक आहे. तर बघा अशा पद्धतीने अंगणवाडी सेविका व मदतनीस यांचा जर अपघाती मृत्यू झाला तर त्यांना दहा लाख ते पाच लाख रुपये सानुग्रह अनुदान एवढं भेटणार आहे. आणि ते सानुग्रह अनुदान भेटण्यासाठी कशा पद्धतीने कोणकोणती कागदपत्रे लागणार आहेत हे तुम्ही स्क्रीनवर पाहू शकताय. सेविकेचा किंवा मदतनीसचा मृत्यू प्रमाणपत्र, त्यांचा मृत्यू झाल्यास पंचनामा, तसेच बघा अनुदान मिळण्यासाठी वारसदाराचा अर्ज, सक्षम अधिकाऱ्याचे प्रमाणपत्र, जिल्हा कार्यक्रम अधिकारी यांचे अपघात निधन झाल्याचे प्रमाणपत्र. तर अशा पद्धतीने ही पाच डॉक्युमेंट ही तयार ठेव तयार असणे आवश्यक आहे. तरच अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या लाभार्थ्यांना म्हणजे त्यांच्या वारसदारांना जो काही सानुग्रह अनुदान आहे तो अनुदान भेटणार आहे. सरकारने अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना मृत्यू झाल्यानंतर सानुग्रह अनुदान दिले ही त्यांच्या वारसदारांसाठी चांगली गोष्ट आहे आणि या निर्णयाचं मी स्वागतसुद्धा करते. परंतु अंगणवाडी सेविका व मदतनीस या जिवंत असताना त्यांना पाच लाख ते दहा लाख रुपये पेन्शन ग्रॅज्युटी द्यावी अशी माझी सरकारला या व्हिडिओ व्हिडिओच्या माध्यमातून विनंती आहे. अजूनपर्यंत बघा अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना पेन्शन व ग्रॅज्युटी संबंधित त्यांचा कोणताही निर्णय झालेला नाही, फक्त मानधनवाढ झालेली आहे. ती मानधनवाढसुद्धा त्यांना प्रोत्साहन भत्ता ॲड करून दिलेली आहे, ती मानधनवाढसुद्धा अजूनपर्यंत भेटलेली नाही. तर बघा आपण त्याचं प्रमाणपत्र पाहणार आहेत कशा पद्धतीने सानुग्रह अनुदानाचं प्रमाणपत्र आहे ते.
तर बघा, अशा पद्धतीने हे प्रमाणपत्र असणार आहे. याच्यामध्ये लिहिले बघा, प्रमाणित करण्यात येते की श्रीमती एकात्मिक बाल विकास सेवा योजना प्रकल्पाचं नाव टाकायचं आहे, जिल्हा टाका तालुका टाकायचा आहे, जिल्हा टाकायचा आहे, दिनांक टाकायचा आहे. बघा, कोण किती कालावधीपर्यंत त्यांनी कार्य कार्य केले हे सुद्धा टाकायचं आहे आणि त्यांचा अपघाती मृत्यू झालेला आहे. उपलब्ध मृत्यू प्रमाणपत्राच्या आधारे महाराष्ट्र शासनाच्या महिला व बालविकास विभागाच्या दिनांक टाकायचे बघा, चोवीस नऊ दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयात नमूद सानुग्रह अनुदा अनुदानासाठी सदर प्रमाणपत्र देण्यात येत आहे. तर बघा, हे प्रमाणपत्र आपल्याला सी डी पी ओ म्हणजेच की बाल विकास प्रकल्प अधिकारी यांच्याकडून भेटणार आहे. तर अशा पद्धतीनेच हे फॉर्म भरून द्यायचं आहे. आणि सरकारला या व्हिडिओच्या माध्यमातून एकच विनंती आहे की हे तुम्ही सानुग्रह अनुदान लागू केले ती चांगली गोष्ट आहे. काही महिलांच्या वारसदारांना याचा लाभ होत आहे तर चांगली गोष्ट आहे, परंतु अंगणवाडी सेविका व मदतनीस या जिवंत असताना त्यांना याचा लाभ द्या. म्हणजेच की अंगणवाडी सेविका व मदतनीस यांनी जी आजपर्यंत सेवा के सेवा केलेली आहे त्या सेवेचं त्यांना फळ मिळाले अशी या आनंदामध्ये अंगणवाडी सेविका व मदतनीस जगतील. तर या हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे, जास्तीत जास्त अंगणवाडी ताईपर्यंत शेअर करा आणि अशाच अंगणवाडीच्या आणि पोषण ट्रॅकरच्या नवनवीन अपडेटसाठी आणि माहितीसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचे अपडेट आणि माहिती सर्वात प्रथम तुम्हाला भेटेल. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओसाठी एक लाईक नक्कीच करा. धन्यवाद.